मी असय आंबो.
आणि मी असं श्रीफळ.
मेल्या, तू श्रीफळ नाही, ओवाळून टाकलेलो नारळ असोस.
ए आंब्या, सीझन मध्ये राहायचा, बारा महिने ट्रेंडिंग असणाऱ्या नादाक लागायचं नाही, नाहीतर असो पितलय असो पितलय की तुझी फक्त कोयच राहू.
कोय कोय.
<laughs>
ए, सीझन मध्ये येतय आणि तुझं अख्खं मार्केट खाऊन जातय. बिटकी, रायवळ, तोतापुरी, लंगडो, हापूस सगळ्यांचो बापूस.
कसला कौतुक सांगतस? ते खाऊन लोकांच्या थोबाडावर आंबे येतात, लोक थोबाड दाखवूच्या लायकीचे राहूनच नाही.
ए, कोलेस्ट्रॉलचं जनक, गप राहतस काय?
कोलेस्ट्रॉल?
अरे मी कैरी असतंय तेव्हा लोका माझा लोणचा घालतत. पिकलंय की आंबो म्हणून खातत. आंबा वडी, आंबा बर्फी, आंबोळी.
आंबोळी? ए, आंबोळी तांदळाच्या आणि उडीद डाळीची असतात.
शे, बोलता बोलता रायता पसरलो.
काय?
ए, रायता पण करतात आणि मुरांबो पण करतात. हा.
बस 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 बस. शहाळाचं नाव कधी ऐकलंस? लोक सकाळी सकाळी तब्येतीसाठी माका पितत. मेल्या हॉस्पिटलमध्ये लोक माका घेऊन जातात, तुका नाही. माझ्या मलईसाठी लोकांमध्ये भांडणं होतात. माझा वाटप व्हेज मध्ये पण टाकतात, नॉन व्हेज मध्ये पण टाकतात. माझ्या करवंटीचो आणि किशांचो वापर जाळण्यासाठी करतात. मेल्यावर पण मी लोकांका पाणी तापून देतोय.
ए, लोकांनी माझ्यावरती गाणी लिहिलेली असत. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा कसा झिम्मा खेळतो.
कोकणची माणसा साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. आंबो नाही.
ए, लायकी आहे तुझी. या सीझनला तीन हजार रुपये डझनने गेलंय.
किंमत, माझी किंमत, माझी किंमत काढतो तुझ्या तर. ये, तुका आता पिळूनच टाकते.
ओ, तुमच्या बॉसची बायको पहिल्यांदाच आपल्या घराक इली हा. तिची खणा नारळाने ओटी भरतय.
<laughs> बघलस, ओटी भरूक नारळच लागता, आंबो नाही.
हम्म. हम्म.
अहो, आंब्याचो मोहर सुद्धा इलो हा. ओटी बरोबर आंबो सुद्धा दी. माझ्या बॉसला आंबे आवडतत, तेवढाच प्रमोशन सुद्धा करीत.
बघलं, शायनिंग मारूक आंबोच लागता. तमारांते आंबो असो व नारळ, दोघवले आपण कोकणची शान.
हा
आता दुसऱ्याच्या घरात चाललो, थंय जाऊन किलेश नको. हा, चल चल.
हा, चल.